श्री गणेशाय नमः. एकादशी व्रतकथा. षट्तिला एकादशी, पौष कृष्ण पक्ष. वाराणसी शहरात संजीर नावाचा लाकूडतोड्या राहत होता. लाकडे तोडून मोळ्या बांधून शहरात विकणे हा त्याचा धंदा. संजीर वृद्ध झाला होता. त्याला दोन मुले होती, पण ती लहान होती. संजीरचा धंदा मुळीच चालत नव्हता. एक दिवस तो सकाळीच लाकडे तोडण्यासाठी नदीकिनारी गेला असता त्यास तेथे बरीच गर्दी दिसली. वाराणसी शहराचे नगरशेठ आपल्या पत्नी मुलांसह भगवान विष्णुपूजन करीत होते. पूजन व भगवान विष्णू नामाचा जप झाल्यावर शेठजींनी प्रसाद म्हणून सर्वांना तिळगुळाचे लाडू वाटले. संजीरलाही प्रसाद देण्यात आला. संजीरने शेठजींना विचारले, महाराज, आपण हे कुठले व्रत करीत आहात? शेठजी म्हणाले, हे षट्तिला एकादशी व्रत आहे. पौष कृष्ण पक्षातील एकादशीस उपवास करून हे व्रत करावयाचे असते. मी दरवर्षी हे व्रत करीत असतो. मी अत्यंत गरीब माणूस होतो. अनेक वेळा माझी आणि माझ्या मुलाबाळांची उपासमार सुद्धा झालेली आहे. पण महान तपस्वी ऋषी बिल्वकेश्वरांच्या सांगण्यानुसार हे व्रत मी दरवर्षी करू लागलो. आज मी याच व्रतामुळे नगरशेठ झालो आहे. संजीरने व्रतविधी जाणून घेतला व नियमपूर्वक व्रत करण्यास सुरुवात केली. दुसऱ्याच वर्षी संजीर वाराणसीचा प्रमुख धनाढ्य व्यापारी झाला. या व्रतदिनी तिळगुळ दान करावे. नियमपूर्वक व्रत केल्यास सुख, समाधान, शांती लाभते. घरातील सर्व कुटुंबियांनी मिळून विष्णुपूजन करावे. भगवान नारायणाचा जप करावा. नामसंकीर्तन वैष्णवांची जोडी, पापे अनंत कोटी गेली त्याची. अनंत जन्मांचे तप एक नाम, सर्व मार्ग सुगम हरी पाठी. संत ज्ञानेश्वर माऊली. विठ्ठल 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 विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.